Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
पालकमंत्री राधाकृष्ण विखे यांच्या आवारात रक्तदान आंदोलन. शिवराष्ट्र सेना. वाडिया पार्क जलतरण तलाव मृत कैलासवासी सागर कळसकर कुटुंबियांच्या संतप्त प्रतिक्रिया. समीर खडके. शिवराष्ट्र सेना पक्षाच्या वतीने गेली वर्षभरात जी काही आंदोलने सर्वसामान्यांसाठी झाली, प्रशासकीय कारवायांचा विलंब पाहता जनसामान्यांना न्याय मिळवून देण्याकरिता पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या आवारात रक्तदान आंदोलन करण्यात आले. यावेळी राष्ट्रीय अध्यक्ष संतोष नवसोपे यांनी सांगितले की मनपा, विविध डिपार्टमेंट, जिल्हाधिकारी कार्यालय यांच्या विरोधात काही निवेदन देण्यात आली व त्याविरुद्ध प्रशासकीय कारवाई धीम्या गतीने चालू होती. तिला गती आणण्याकरिता वाडिया पार्क जलतरण तलाव कैलासवासी सागर कळसकर कुटुंबीय यांना न्याय मिळवून देण्याकरिता शिवराष्ट्र सेनेने रक्तदान आंदोलन केले. तसेच केडगाव, भिंगार, सावेडी या उपनगरात राहणाऱ्या महिलांना पतसंस्था तसेच सावकार यांनी व्याजाने पैसे देऊन चक्रव्याढ पद्धतीने लाखो रुपयांची मागणी केली असता त्यांना संरक्षण देण्याकरिता हे रक्तदान आंदोलन करण्यात आले. रक्तदान आंदोलन करण्याचा हेतू एकच, प्रशासन आणि शासन रक्त शोषत आहे, मग आम्हीच रक्तदान करून तुम्हाला ती रक्तदान स्वरूपात देतो, या पद्धतीने हे आंदोलन करण्यात आले. यानंतर समीर खडके यांनी आपल्या भाषणात सांगितले की सागर कळसकर यांच्या कुटुंबियांकरिता आधार हरपल्याने व प्रशासन क्रीडा अधिकारी यांनी साधी विचारपूसही केली नाही, उलट कैलासवासी सागर कळसकर यांच्या कुटुंबियांना त्रास होईल असे वक्तव्य केले. प्रथमदर्शी मृत्यू झाला त्या ठिकाणी कुठल्याच प्रकारचे संरक्षण गार्ड व कामगार नव्हते, ते असते तर कळसकर यांचा जीव वाचला असता. तसेच अनुप गांधी आणि सागर कळसकर यांच्या वडिलांनी आणि पत्नींनी संतप्त अशा प्रतिक्रिया व्यक्त केल्या. यानंतर ब्लड बँकेत जाऊन ब्लड देण्यात आले. तर महानगर अध्यक्ष समीर खडके, अध्यक्ष राकेश सरवान, संघटन मंत्री संतोष त्रिंबके, अल्पसंख्याक प्रमुख अनुप गांधी, शहर अध्यक्ष जय बोरा, महिला आघाडी प्रमुख सुनीता चव्हाण, मंगल बरगडे, पूनम शिंदे, पैठणकर, सावंत आदी या प्रसंगी उपस्थित होते. प्रतिनिधी Azhar Sayyad, Nagar news twenty four, Ahmednagar.
आज शिवराष्ट्र सेना या पक्षाच्या वतीनं गेली वर्षभरापासून महानगरपालिका हद्दीतील काही विषय असतात, काही आरोग्याचे विषय असतात, काही संरक्षणाचे विषय असतात, काही अपघाती घटना घडलेले विषय असतात. या विषयामध्ये शिवराष्ट्र सेना प्रामुख्याने प्रथमतः त्या ठिकाणी भाग घेते आणि त्या ठिकाणी वंचित घटकांना आणि ज्यांच्यावर अन्याय झालेला आहे त्यांना न्याय मिळवून देण्याचं काम करते. असं करत असताना या ठिकाणी ह्या पा ह्या नगर जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अखत्यारीत येणारे काही विषय असतात, मग ते जिल्हा परिषद असेल, महानगरपालिका असेल, अशा विविध डिपार्टमेंटचे विषय येतात त्या विषयातून आम्ही त्यांना वर्षभरापैकी निवेदनं दिले. त्या निवेदनामध्ये दहा निवेदनांपैकी दहा विषयांमध्ये आमचे आठ विषय समाधानकारक आम्हाला अधिकाऱ्यांनी त्याचं उत्तर दिलेलं आहे. परंतु आज परिस्थिती अशी झालेली आहे की अति संवे अति दुःखित काही घटना घडलेल्या आहेत आणि त्याचे आम्हाला अद्यापपर्यंत या ठिकाणी उत्तर मिळालेले नाहीत. काही सात आठ दोन चार महिन्यापूर्वी आपल्या नगरचं वाडे पार्क जलतरण तलाव आहे, त्या ठिकाणी माजी सैनिक सागर कळसकर यांचा त्या ठिकाणी पोहता पोहण्यादरम्यान मृत्यू झाला. तर त्या मृत्यू संदर्भात आम्ही त्या ठिकाणी काही त्रुटी आम्हाला आढळल्यात, त्या त्रुटीचं आम्ही प्रशासनाला उत्तर मागितलं आणि जर तुम्हाला उत्तर देता येत नसेल तर त्या ठिकाणी आम आम्ही प्रशासनाला त्या ठिकाणी म्हणजे सदोष मनुष्यवधाचा गुन्हा त्या ठिकाणी दाखल करावा असं त्या ठिकाणी आम्ही प्रशासनाला विनंतीपूर्वक त्या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. सागर कळसकर हे व्यक्ती आज आपल्या म्हणजे आपल्या मातीतले पुत्र आहेत आणि त्या ठिकाणी त्यांना ते आणि ते आज सुरक्षा म्हणजे ज्या बाँड्रीवर भारत पाकिस्तान बाँड्रीवर ते त्यांनी ड्युटी केलेली आहे आणि त्यांना न्याय मिळणं एक गरजेचं आहे. तसंच चौपदरीकरण रस्त्याचे काही शेतकरी कुटुंब वर्ग आहेत त्या ठिकाणी आम्हाला असं निदर्शनास आले की त्या ठिकाणी चौपदरीकरण रस्ता होत असताना झाडे लावली आणि त्या झाडांचे क कत्तली केल्यात आणि त्या ठिकाणी कत्तली करून त्या ठिकाणी कोटी रुपयाचं त्या ठिकाणी पर्यावरणाचं नुकसान त्या ठिकाणी करून त्या त्यांनी त्या ठिकाणी संपूर्ण भ्रष्टाचार त्या ठिकाणी निदर्शनास आला. मग ती एक निवेदन होतं आणि त्या पद्धतीने <clears throat> एक महत्त्वाचं सांगायचं म्हणजे केडगाव परिसर झालं, भिंगार परिसर झालं, सावडी परिसर झालं, या परिसरामध्ये पतसंस्थेने आणि सावकार लोक आणि जवळजवळ असे फायनान्सर यांनी हैदोस त्या ठिकाणी घातलेला आहे की त्या ठिकाणी महिला एकटी दिसली का त्या घरामध्ये त्या दहा पाच वीस पंचवीस सहा हजार रुपये द्यायचा आणि त्याचे अचानक पाच ते सहा दहा लाख रुपये त्या ठिकाणी सांगायचे आणि त्या कुटुंबाला हॅरेसमेंट करायच्या. नवे नवे ती कुटुंब आता सध्याला काही घटना असे घडतात की काही लोक पॉयझन घेतात, काही लोक काही महिला फाशी फाशी घेऊ राहिलेले आहेत, काही लोकांना जीवन नष्ट करण्याची पाळी त्यावेळेस त्या ठिकाणी येत आहे. तर त्या विरोधातही आम्ही डी टी आर ऑफिस जिल्हाधिकारी यांना तक्रारी दिलेल्या आहेत. आता ह्या इथं या ठिकाणी मी निक्षून या ठिकाणी सांगतो, आमचा आज शिवराष्ट्र सेनेचा असा हेतू आहे की आम्हा जर प्रशासनाने जर आम्हाला चोख जर उत्तर दिलं नाही आणि आम्हाला जर संरक्षण दिलं नाही तर आम्ही कालांतराने या सगळ्या विषयात आम्ही आज शांततेच्या मार्गाने उपोषण करतो, आमरण उपोषण करतो. आम्ही शांततेच्या मार्गाने आज आमचा असा हेतू आहे का त्या ठिकाणी प्रशासनाला जाग येण्याकरता आम्ही स्वतः आम्ही रक्तदान या ठिकाणी करणार आहे. रक्तदान करून आम्ही प्रशासनाला सांगणार आहेत का आमचा जो तुम्ही जर आमचं रक्त जर तुम्ही जर प्राशन करतायत, आम्हाला उत्तरच जर तुम्ही देत नाही तर आम्ही आम्ही तुम्हाला रक्त देतो ना. आमचं रक्त जर तुम्ही शोषण करत असल्या तर आम्हीच तुम्हाला उत्तर आम्हीच तुम्हाला रक्त देतोय. म्हणून आम्ही आज त्या संपूर्ण विषयामध्ये आम्हाला कुठं कुठं ज्या ज्या ठिकाणी आम्हाला न्याय भेटत नाही त्या ठिकाणी आम्ही आमचं स्वतःचं रक्त देऊन आम्ही त्या ठिकाणी न्याय मागण्याचा प्रयत्न करणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महिन्यापूर्वी आपल्या अहमदनगरच्या जलतरण तलावात एक अशी दुर्दैवी घटना घडली. जो पुत्र भारतमातेचं रक्षण करत होता आणि त्या भारतमातेचं रक्षण करत असणाऱ्या जर का माजी सैनिकाला न्याय मिळत नसेल तर अक्षरशः याच्यापेक्षा मोठी खंत नाही. आज वस्तुस्थिती अशी आहे की त्या ठिकाणी त्या सागर कळसकरचा जो मृत्यू झाला, तर आता हा मृत्यू झाल्यानंतर प्रशासन इतकं अक्षरशः गेंड्याच्या कातडीचं आहे की त्या प्रशासनातला एकही अधिकारी, जिल्हा क्रीडा अधिकारी यांच्या मार्गदर्शनानुसार तो स्विमिंग टँक चालत होता. ठेकेदारी तत्वावर दिलेला स्विमिंग टँक, त्या ठिकाणचा संबंधित ठेकेदार गणेश कुलकर्णी. आता ह्या गणेश कुलकर्णीबाबत तर मला बोलायचंच नाही बिलकुल, कारण का की त्याच्याकडे थातूर मातूर आणि खोटे नाटे उत्तर द्यायचे फक्त एवढंच केलं. पण आमचा आरोप तो आहे तो जिल्हा क्रीडा अधिकाऱ्याकडे. जिल्हा क्रीडा अधिकाऱ्याच्या मार्गदर्शनानुसार हे जे जलतरण तलाव जो चालतो तर त्या ठिकाणी जी यंत्रणा पाहिजे ती नाही. अक्षरशः दोन ते चार बोटावर मोजण्या इतक्या लोकांच्या जीवावर तो जलतरण तलाव त्या ठिकाणी चालत असतो. आणि त्या ठिकाणी जी घटना घडली तर ती घटना घडली त्यावेळेस त्या ठिकाणी जीव सुरक्षा जवान जे पाहिजे होते ते त्यांची यंत्रणा पाहिजे होती ती नव्हती. अक्षरशः त्या माजी सैनिकाचा तिथं जीव वाचला असता जर तिथं जीव सुरक्षा रक्षक जर का त्या यंत्रणेचे जर का असते आणि त्यांनी जर का त्वरित अगदी त्या मिनिटाला किंवा त्या अर्ध्या तीस सेकंदाला जर का त्या पाहण्यात आलं असतं आणि जीव जर त्याला ताबडतोब त्या ठिकाणून जर का काढलं असतं तर त्या ठिकाणी त्या निश्चित त्याचा जीव वाचला असता. हा जीव गेल्यामुळं आज हे त्याचं कुटुंब आहे, हे त्याचे वडील आहे, ही त्याची पत्नी आहे, आज यांच्यावर काय वेळ आली आहे. घरा घरातला करता पुरुष गेला आहे आणि घरातला करता पुरुष गेल्यानंतर काय होतं हे समाजाला माहिती आहे. आणि शासन इतकं गेंड्याच्या कातडीचं, जर का समजा जिल्हा क्रीडा अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी काय चाललं काय नाही चाललं, आपण जर का ठेकेदारी तत्वावर जर का तो जलतरण तलाव चालवायला देतोय तर त्या ठिकाणी जर का एवढ्या मोठ्या घटना घडत असतील तर त्या जिल्हा क्रीडा अधिकाऱ्याचं सगळ्यात महत्त्वाचं एक काम आहे की त्यांचं प्रशासन म्हणून या कुटुंबाकडे यायचं, या कुटुंबाचं म्हणणं जाणून घ्यायचं, या कुटुंबाचं दुःख काय ते जाणून घ्यायचं, हे त्या जिल्हा क्रीडा अधिकाऱ्यांचं काम आहे. त्यांनी कोणत्याही प्रकारचं याच्यात दखल घेतली नाही आहे. आज या कुटुंबाला पूर्णपणे हे कुटुंब केवळ ह्या शासकीय यंत्रणेच्या गलथान कारभारामुळं हे कुटुंब आज उघड्यावर पडलेलं आहे. आणि माझी परत आज प्रशासनाला शिवराष्ट्र सेनेच्या माध्यमातून विनंती राहील की जर प्रशासन अजूनही जागं झालं नाही आणि संबंधित ठेकेदारावर, जिल्हा क्रीडा अधिकाऱ्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा आम्ही दाखल करणार आहे. जर त्यांनी अजून जर जर का जागे झाले नाही तर निश्चितच आम्हाला न्याय मागण्यासाठी आम्ही ह्या दोन्ही म्हणजे जी एजन्सी होती त्यानंतर जिल्हा क्रीडा अधिकारी यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा ही आमची आग्रह आग्रहाची मागणी राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आमचा मुलगा दोन तीन महिन्यापूर्वी जलतरण जलतरण पो याच्यामध्ये एक्सपायर झालेला आहे. कारण तिथला गलथान कारभार ह्या आमच्या न दृष्टीत आल्यामुळं आम्ही हे तुम्हाला सगळं सांगू इच्छितो. असं प्रसंग आमच्यावर आला, परंतु दुसऱ्या कोणावर असं प्रसंग येऊ नये ही आमची इच्छा आहे. तरी जिल्हा प्रशासन अधिकाऱ्यांनी हा याची दखल घ्यावी व आम्हाला न्याय मिळवून द्यावा. आज आमचं जे प्रपंच चालला आहे तो सगळा त्याच्या जीवावर चाललेला होता, आज तोच नाही आमच्याकडं. आमची काय परिस्थिती आहे हे सुद्धा प्रशासनाने आम्हाला साधे चौकशीसुद्धा केली नाही की तुमचं काय चाललं आहे, कसं चाललं आहे, कसं झालं आहे, हे सुद्धा आम्हाला त्यांनी साधे विचारपूससुद्धा केली नाही. म्हणजे इतका कसा हा गालथान कारभार आहे असं, म्हणजे याच्यासाठी आम्ही हे दोन शब्द आम्ही तुम्हाला सांगतो आहे.
विनंती आहे की प्रशासनाने सागर कुसळकर कळसकर सॉरी कळसकर ह्यांच्या झालेल्या झालेला मृत्यू आणि त्यांच्या घरामध्ये आत्ता जो जी व्यव स्थिती आहे ती पाहण्यासाठी स्वतःहून तिथं जावे. त्यांची सगळी गोष्ट काय आहे, काय गरज आहे त्या अ, स- कुटुंबाला, हे सर्व गोष्टीचं त्यांनी पालन करावे. अन्यथा आम्ही त्यांना अटक करण्यासाठी प्रशासनापुढे किंवा पोलीस अ, जिल्हाधिकाऱ्याकडे अ, विनंती करू आणि विनंती केल्यानंतर त्यांना त्वरित अटक व्हावी अशी अ, यंत्रणा त्यांच्या यंत्रणा करू, उभी करू अशी शिवराष्ट्र सेनेच्या वतीने विनंती करतो.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.